नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शालेय जीवन म्हणजे बाल्यावस्था. या अवस्थेतच जर आपण आपल्या मनावर व्यवसाय उद्योग करण्याचं बिंबवलं, त्याचे धडे गिरवले तर जीवनात आपण एक यशस्वी उद्योजक होऊ शकतो, असं प्रतिपादन डॉक्टर मच्छिंद्र जाधव यांनी बापूसो हुपरे हायस्कूलमध्ये शालेय व्यवसाय मार्गदर्शन शिबिरात विद्यार्थ्यांना संबोधताना केलं. बापूसो हुपरे अँड ज्युनियर कॉलेजच्या वतीनं विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक दीपक नेजकर होते. डॉक्टर मच्छिंद्र जाधव पुढे असे म्हणाले की जीवनातील बाल्यावस्था ही अतिशय महत्त्वाची असते. लहान वयातच आपण पुढे काय बनणार आहोत हे ठरवलं तर आपण त्या अनुषंगानं प्रयत्न करत असतो. बरेच जण हे शिकून नोकरीच्या मागे धावतात, पण नोकरीला काहीतरी मर्यादा असतात. तर उद्योगांमध्ये आपण आपणा स्वतंत्र असतं. कोणताही व्यवसाय उद्योग हा लहान किंवा मोठा नसतो, फक्त त्याची सुरुवात करावी लागते आणि आपण जीवनात यशस्वी होण्यासाठी आपल्या आवडीनिवडीनुसार व्यवसाय उभा केला पाहिजे. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील अनेक शंका कुशंका त्यांना विचारल्या. या सर्व शंकांचं निरसन डॉक्टर जाधव यांनी केलं. या कार्यक्रमासाठी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ NB Patil यांनी केलं, तर आभार संतोष मोठे यांनी मानले. SB24 marathi न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.